जय शिवराय. आज सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं सह्याद्री प्रतिष्ठानच्या कार्याची सीमा ही वाढली पाहिजे म्हणून महाराष्ट्र सोडून आम्ही आंध्र प्रदेश राज्यामध्ये आलेलो आहेत. चित्तूर जिल्ह्यातील कुप्पम मंडळाजवळ कानकुंडी नावाचा हा किल्ला आहे. या किल्ल्याच्या सर्वोच्च माथ्यावर भगवान शंकराचं मंदिर आहे. त्याच्याच बाजूला ही तोफ आपल्याला दिसते. ही तोफ साधारण बारा फूट लांबीची आहे आणि याचा पाठीमागचा भाग तो तीन फूट आहे. म्हणजे साधारण ही पंधरा ते सोळा फुटा लांबीची ही तोफ आहे. तोफ पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की ही बांगडी प्रकारातली तोफ आहे. या तोफेला आपण तोफगाडा बसवण्यासाठी म्हणून त्याची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. जर लवकरच शक्य झालं तर लोखंडी तोफगाडा या ठिकाणी आपण बसवणार आहोत. यासाठी मी सह्याद्री प्रतिष्ठान पेणचे आपले महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आहेत समीर भाऊ म्हात्रे यांना बोललो. त्यांनी तात्काळ कार्यतत्परता दाखवत त्यांनी सांगितलं की आंध्र प्रदेशमध्ये महाराष्ट्राच्या बाहेर हे आपला संवर्धनाचं पहिलं आहे, तर आम्ही आमच्या पेण विभागाच्या वतीने लोखंडी तोफगाडा देतो. हे सगळे गावातले मंडळी आहेत, हे गावचे सरपंच साहेब आहेत, हे गावचे उपसरपंच आहेत. त्याच्यानंतर जे काही अनेक वर्षापासून इतिहास सांगतात गडाचा ते सुद्धा आपल्यासोबत भास्कर साहेब आहेत. काही त्यांचे गावातले मित्र सहकारी आहेत आणि माझ्यासोबत आपल्या सह्याद्रीचे सागर भाऊ आणि अक्षय भाऊ आहेत. जर सगळं सगळं सुंदर झालं तर येत्या दोन ते तीन महिन्यामध्येच या तोफेला आपण सुंदर असा लोखंडी तोफगाडा बसवूयात आणि सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान हे नाव खऱ्या अर्थानं आपण सार्थ करूयात.